Audio Jungle. Audio Jungle. Vijapur Naka police station. फिर्यादीचे नाव व्यंकटेश संजय बोद्धुल, वय वर्ष एकोणतीस, राहता योजना हाऊसिंग सोसायटी, भारती विद्यापीठ, विजापूर रोड, सोलापूर. आरोपीचे नाव तीन अनोळखी इसम. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे वरील ठिकाणी थांबले असताना तीन इसमांनी त्यांच्या हातातील धारदार कोयत्याने फिर्यादीच्या कपाळावर, डोक्यात, डाव्या गालावर, डाव्या दंडावर व उजव्या गुडघ्याखाली वर करून डोक्यात दगड मारून फिर्यादीच्या गळ्यातील व फिर्यादीच्या मैत्रिणीच्या गळ्यातील वरील वर्णाची व किमतीची ऐवजी फिर्यादीच्या मैत्रिणीस हाताने मारहाण करून जबरदस्तीने हिसकावून काढून घेतली आहे म्हणून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करीत आहेत.